त्याची भाजी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतले मी. इथे गॅसवरती एक कढई ठेवलं आहे. तेल कढई गरम झाल्या, तेल टाकून घेऊया आपण. तेल गरम झालं, हे लसूण टाकून घेते जाडसर वाटलेलं. भाजी पण टाकून घेऊया. ही मुगाची डाळ भिजू घातले होते मी, ते मुगाची डाळ पण टाकून घेते. घरची आहे पाटीची डाळ, भाजलेल्या मुगाची. त्याच्यात हे तिखट पण टाकून घेते, हिरवी मिरची वाटलेली आहे बारीक. त्याला फिरवून घ्यायचं चांगलं चांगलं ह्याला फिरवून घेतलं. आता पाच मिनिट ह्याला शिजू देऊया. हे बघा, डोसे तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता. हे बघा, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेऊया. एकच नंबर लागते भाजी चवीला मस्त अशी. आता उन्हाळ्याची जास्त येत नाहीत भाज्या, कमी येतात. चांगलं ह्याला फिरवून घ्यायचं परतून. आता कूट घातल्यामुळं थोडं शिजू द्यायचं एक दोन मिनटं, मग गॅस बंद करायचं. चला आता दोन मिनटं झाले, आपली भाजी शिजले. आपण आता गॅस बंद करूया. मेथीच्या भाजीची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून नवीन असेल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि असेच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पू.